मित्रांनो, वीस वर्षापूर्वी इंटरनेट नव्हतं, पण आपला दिवस एकदम हसी खुशीने निघून जायचा. आपल्याला कळायचं पण नाही की दिवस कधी उगवला कधी मावळला, एकदम मस्त आपला दिवस निघून जायचा. पण आज आज जर मित्रांनो आपला दीड दीड जीबीचा जो डेटा आहे ना, तो डेटा जर दुपारीच संपला तर आपल्याला टेन्शन येतं की आता पूर्ण दिवस कसा जाईल म्हणून. बरोबर आहे ना मित्रांनो? तर आपण आपण ज्या आज लाईफमध्ये जगतोय ना, ते फार ड्रॅस्टिकली चेंज झालेलं आहे. म्हणजे मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये मोबाईल आणि इंटरनेट जसं इंट्रोडक्शन झालंय तसं आपल्या लाईफमध्ये म्हणजे मा मानवी लाईफमध्ये भयानक मोठ्या प्रमाणावर चेंज झालाय, जो पूर्वी कदाचित पाचशे पाचशे वर्ष एवढा मोठा चेंज होत नव्हता. आणि त्यामुळं मित्रांनो आज आपल्याकडं अशी सिच्युएशन आहे आपल्यातल्या खूप लोकांकडं की त्यांच्याकडं सगळं काही आहे, पैसा आहे, गाडी, बंगला, धनदौलत सगळं आहे, but still they are lacking happiness. तरी पण आनंदी नाहीये, मन हॅपी नाहीये, satisfaction वाटत नाहीये, काहीतरी लाईफमध्ये मिसिंग आहे असं वाटतंय त्यांना, समाधान नाहीये. आणि मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच टॉपिकवरती बोलणार आहोत की सगळं हवं असलेलं सगळं असून सुद्धा अशा आपल्याला समाधानी वाटत नाही, हॅपीनेस वाटत, something is missing, something is lacking असं वाटतंय. आणि ते what is that something आणि काय आहे ते की जे लॅकिंग आहे आपल्या लाईफमध्ये आणि असं का होतंय, त्याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, आपलं मानसिक स्वास्थ्य, आपलं स्पिरिच्युअल स्वास्थ्य, आपल्या रिलेशनशिप्स बद्दल आणि या सगळ्या आपले आरोग्य, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि फाइंड आउट करणार आहोत की काय ते रिझन आहे की त्याच्यामुळं आपल्याला सगळं असून सुद्धा आणि मिसिंग आहे आपल्या लाईफमध्ये काहीतरी. आणि जर आपल्याला मन प्रसन्न ठेवायचं आहे, हॅपी, because ultimately जर आपल्याकडे सगळं आहे पण जर आपण हॅपी नाही ना मित्रांनो, तर we are living a miserable life. आपण एक मिझरेबल लाईफ जगतोय. We are just dragging along. आपण जस्ट आपण काढतोय दिवस, पण आपण आनंदी नाहीये. तर रिअल आपला जो गोल आहे ना, तो आनंदी हॅपी असण्याचा आपला गोल आहे आणि त्याच्याबद्दल आपण आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश शाह आहे आणि welcome to channel. Subscribe करा चॅनेलला जरूर आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण जरूर करा मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्याकडे पैसा, धन दौलत जसं मी बोललो सगळं असून सुद्धा पण आपण हे लॅक करतोय. त्याचं प्रायमरी रिझन आपण living a life of comparison, आपण खूप कम्पॅरिझनचं लाईफ जगतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडं इन्फॉर्मेशन ओव्हरडोस झालाय. पूर्वीच्या काळी लोकांच्याकडं काहीही या सुखसुविधा नव्हत्या, पण तरी they were very happy people. आणि फार पूर्वी नाही, आजपासून वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट मी बोलतोय. They were very happy people compare to today's people. त्यांच्याकडे आज सगळं आहे, घरामध्ये सगळ्या सुखसुविधा आहेत, गाडी आहे, सगळ्या म्हणजे प्रत्येक फिजिकल अशा खूप गोष्टी आहेत, पण still we lack that internal happiness. का बरं? Because we are living a life of comparison. आज आपण सोशल मीडियावरती सगळेजण असतो, इंस्टाग्रामवरती पाहतो की सो कॉल्ड हॅपी पीपल आणि त्यांची लाईफ आपण बघतो. आपण ते सो कॉल्ड हॅपी पीपल आहेत, म्हणजे आपल्याला वाटतं की हे हॅपी, खूप लोक हॅपी आहेत, त्यांची लाईफ किती चांगली आहे, आणि आपण डायरेक्टली इनडायरेक्टली कम्पेअर करायला लागतो. आपल्याकडं इन्फॉर्मेशनचा ओव्हरडोस आहे, ओव्हरडोस. आपल्या इतकी इन्फॉर्मेशन आपल्या माइंडला दिली जाते आज की ते कन्फ्यूज झालंय की नेमकं या माणसाला काय पाहिजे लाईफमध्ये. आपण जर रील्स बघायला लागलो, एक रील बघायला लागलो तर लागोपाठ चाळीस पन्नास रील्स बघतो आणि इतकी ओव्हर इन्फॉर्मेशन आणि ओव्हर गोष्टी आपल्या ब्रेनला डिरेक्ट करतायत. आणि त्याच्यामुळं इनडायरेक्टली आपण एक सेडेंटरी लाईफस्टाईल तर जगतोच आहे, म्हणजे हालचाल नाही बॉडीला, शरीराला, आणि आपलं शरीर ऍक्च्युली हालचाल करण्यासाठी बनलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या माइंडवरती आणि बॉडीवरती अफेक्ट होतोय मित्रांनो. तर हे कम्पॅरिझनचं लाईफ आपण जगतोय, लोकांशी आपण कम्पेअर करतोय की तो किती खुश आहे, तो माझ्यापेक्षा किती खुश आहे. आणि का? कारण की हे आपण सगळ्या दुनियेची लाईफस्टाईल बघतोय. आपण सगळे hero, heroine, actors, actresses, sports personalities आणि त्यांची लाईफ आपण बघून कम्पेअर करतो आपण आपल्या लाईफ बरोबर. आपण बघतो इंस्टाग्रामवरती त्याला पाच लाख फॉलोअर्स आहेत, तो किती खुश आहे. मित्रांनो, त्याचा एक एक मिनिटाच्या रील मधून त्या माणसाच्या आपण लगेच डिसाईड करतो की तो खूप खुश आहे आणि त्याला किती लाईक्स मिळाले आणि किती हार्ट्स मिळाले. पण आपल्याला माहित नाही की तो माणूस त्याच्या मागे लाईफमध्ये किती दुःखी असू शकतो. आणि खूप लोक असे असे सो सोशल मीडियावरती येऊन त्यांना त्यांना ते लाईक्स आणि म्हणजे ते हार्ट्स आणि ते मिळवायचे followers because they lack something, आणि त्यांना त्याच्यातून ते एक बूस्ट मिळतो किंवा आपण म्हणतो एक किक मिळते, किक, आणि त्याच्यामुळे पण ते लोक येत असतात. तर don't compare your life with their life. आपण आपल्या लाईफच्या विकनेसेस आणि दुसऱ्यांच्या लाईफच्या स्ट्रेंथ ह्याची कम्पेअर करतो कायम.
आपल्या लाईफमधले जे स्ट्रेंथ्स आहेत त्याची कम्पेअर आपण दुसऱ्यांच्या लाईफ बरोबर नाही करत. जस्ट इमॅजिन, देवाने आपल्याला डोळे दिलेले आहेत की आपण दुनिया बघू शकतो. देवाने आपल्याला एक हेल्दी बॉडी दिलेली आहे. आपण आज दुनियामध्ये असे आपण हात वरती करू शकतो. आज दुनियामध्ये लाखो करोडो लोक असे जे हात वरती करू शकत नाहीत असे, जसे आता मी केलेले आहेत. का माहिती? त्यांच्याकडे हातच नाहीयेत. They don't have hands. आणि तरी सुद्धा ते लोक बऱ्याच वेळा आपण पाहतो की ते लोक खुश असतात त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या. म्हणजे मी ऍक्च्युली एकदा फिरायला गेलेलो आणि एका माणसाला मी पाहिलं तर तो तो तिथं पक्ष्यांना खाण्यासाठी त्याच्याकडे हात नव्हते, त्यांनी पक्ष्यांना खाण्यासाठी असं पकडून आणलेलं होतं आणि तो असं असं करून तो पक्ष्यांना तो ते टाकत होता धान्य. आणि त्याच्याकडे हा दोन्ही हात नाहीयेत, दोन्ही हात इथून कट झाले. आणि मला ते पाहून इतकं विशेष वाटलं मित्रांनो. I was म्हणजे मला की त्या माणसाचं काय मोटिवेशन आहे की तो रोज संध्याकाळी येऊन त्या पक्ष्यांना असं इथं पकडून असं धान्य आणलं होतं त्यांनी आणि तो असं त्या पक्ष्यांना टाकत होता आणि he was happy. तो म्हणजे त्याचा एक वेगळंच हॅपीनेस त्याच्या चेहऱ्यावरती सुख समाधान होतं. तर आपण बेसिकली ही सेडेंटरी लाईफस्टाईल आणि आपण gratitude लॅकिंग आहे आपल्यामध्ये. खूप वेळा आपण बघतो we are not thankful to God for जे काही गॉडने आपल्याला दिलेलं आहे, देवाने जे आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे ना मित्रांनो, त्याच्यासाठी आपण थँकफुल नाही बऱ्याच वेळा असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे सगळं असून सुद्धा आपल्या लाईफमध्ये आपल्याला मिसिंग आहे असं वाटतं. आणि आपल्याला असं वाटतं की तो पर्टिक्युलर माणूस खूप खुश आहे किंवा ती व्यक्ती खूप खुश आहे किंवा तो सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्सर खूप खुश आहे. आणि असे हजारो लोक आपल्यासमोर सारखे येत राहतात आणि आपण आपलं लाईफ कम्पेअर करतो, त्यांच्याकडे किती सुंदर गाडी आहे, त्यांच्याकडे किती छान कपडे आहेत. आणि आपण असं नसावं असं मी म्हणत नाहीये, जरूर पैसा असेल तर का नाही, पण that is not the only thing in life. लाईफमध्ये जर मी जसं बोललो सगळं आहे आणि जर हॅपीनेस मिसिंग आहे तर मग फ्रस्ट्रेशन आणि डिप्रेशन आणि स्ट्रेस, एन्झायटीचे आपण आपण सफर करणार या गोष्टी. त्याच्यासाठी आपल्याला हॅपी असणं खूप इम्पॉर्टंट आणि ते हॅपीनेस हे बाहेर नाही तर ते इंटरनल आहे, ते आपल्या आतमध्ये आहे. आपल्याला हॅपीनेस कुठंच बाहेर नाही मित्रांनो. हॅपीनेस, रिअल हॅपीनेस जर आपल्याला शोधायचे असेल ना तर तर इंटरनल आहे. तर इव्हन भूतान जी कं कंट्री आहे भूतान, त्यांच्याकडं सुखसुविधा फार कमी आहे. त्यांच्याकडे ते न्यूजपेपर पण आठवड्यातून एकदा येतो. पण असं म्हणतात की Bhutan is one of the most happiest country on the planet. Bhutan आपल्या जवळचाच देश आहे, बिलकुल सुखसुविधा नाही त्यांच्याकडे. टीव्हीवरती सुद्धा खूप कमी, म्हणजे नाहीच आहे जवळजवळ, चॅनल्स फार लिमिटेड असतील. तर because of त्यांच्याकडे ती इन्फॉर्मेशन कमी येते त्यांच्याकडं, त्याच्यामुळं पण they are happy people. ते निसर्गाशी कनेक्टेड लोक आहेत. आपण निसर्गापासून दूर होत चाललेलो आहे एकदम. त्याच्यामुळं आपलं हेल्थ वाईज आपण हेल्थ आपली बिघडत चाललेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपले थॉट्सवरती कंट्रोल राहिलेलं नाहीये. तर positive thoughts very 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 important आहे मित्रांनो. तर आपण निगेटिव्ह थॉट, एका निगेटिव्ह थॉटला जर आपण थारा दिला तर आपण चार निगेटिव्ह थॉट्सला अजून अट्रॅक्ट करतो आणि ते चार अजून चारला अट्रॅक्ट करतात आणि ते मग आपल्या डिस्ट्रॉय करतात आपली mental peace. आणि मग पीस ऑफ माइंड नाही तर पीसेस ऑफ माइंड होतं मित्रांनो. त्याच्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्याच्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढं आपण पुस्तकं वाचणं, नेचरमध्ये फिरायला जाणं, मित्रांशी बोलणं, व्यायाम करणं, मेडिटेशन करणं, किंवा आपला जर एखादा काही छंद असेल तर छंद जोपासणं म्हणजे पेंटिंग. आणि अजून एक महत्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची मित्रांनो, जी major cause of lack of satisfaction, जे मेजर कॉज आहे ते आहे की लाईफ ऑफ पर्पज नाही आपलं, पर्पज ड्रिव्हन लाईफ नाही आपलं. आपला आपण कशासाठी जगतोय, आपल्याला काय करायचंय लाईफमध्ये, अचीव करायचंय. ज्या दिवशी आपल्याला कळालं ना की माझ्या लाईफचं मिशन काय आहे, मी कशासाठी इथं आलेलो आहे, जगा पृथ्वी तलावरती मी कशासाठी आलेलो आहे, तो दिवस एक वंडरफुल दिवस आहे मित्रांनो. असं म्हणतात की two days are most beautiful days in your life. The day you were born is the first day and the second day is the day you realize why you were born. तुमच्या या पृथ्वी तलावरती येण्याचा तुमचा पर्पज काय, मकसद काय, तो तुमचं मिशन काय. जर आपलं जर असं काही मिशन असेल, जर पॅशन असेल आपल्यामध्ये की मला काहीतरी ह्या जगात आलोय मी, तर मला काहीतरी अचीव करायचे, लोकांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड करायचे. तुम्ही जेवढी लाईफ दुसऱ्यांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड कराल ना मित्रांनो, तुमच्या लाईफमध्ये हॅपीनेस येईल. तुम्ही बघा रस्त्यावरती एखाद्या माणसाला तुम्ही रस्ता क्रॉस करायला थोडीशी मदत करा, तुम्हाला आनंदी वाटेल. तुम्ही त्यालाही आनंद द्याल आणि तुम्ही स्वतःही आनंदी व्हाल. आणि जर तिसरा एखादा माणूस जर रस्त्यावरती बघत असेल तुम्हाला, दुसऱ्या एका वृद्ध माणसाला रस्ता मदत करताय, तुम्ही त्याला मदत करताय क्रॉस करायला, आणि एखादा माणूस जर लांबून बघत असेल तर त्या माणसाला सुद्धा <clears throat> आनंद मिळतो की तुम्ही एका म्हाताऱ्या माणसाला रस्ता क्रॉस करायला मदत करताय म्हणून, आणि त्यालाही ते पाहून आनंद मिळतो मित्रांनो. तर जसं म्हणतात ना की जर आपल्याला लॉंग टर्म हॅपीनेस पाहिजे तर जसं परफ्यूम आपण दुसऱ्यांवरती स्प्रे केलं तर त्याच्यातले काही ड्रॉप्स आपल्या अंगावरती पण पडतात, तर तसंच आहे मित्रांनो, जर आपल्याला लॉ हॅपीनेस पाहिजे तर आपल्याला दुसऱ्यांना पण हॅपी करायला पाहिजे, दुसऱ्यांना मदत करायला पाहिजे. तर आपलं भावनिक म्हणजे आपण इमोशनल आपलं स्वास्थ्य चांगलं राहील. आपण दुसऱ्यांना जर आपण ॲटिट्यूड ऑफ gratitude, थँकफुल राहायला पाहिजे देवांनी, की देवाला की कितीतरी देवांनी आपल्या लाईफमध्ये ॲसेट्स दिलेले आहेत आणि आपल्या एक दोन गोष्टी ज्या थोड्या मिसिंग आहेत आपल्या लाईफमध्ये त्याच्यावरती आपण फोकस करत असतो. तर पहिलं आपण थँकफुल राहायला पाहिजे देवाला की thank you माझ्याकडे एवढी सुंदर मुलं आहेत, किंवा thank you आई वडील आहेत, किंवा thank you माझ्याकडे एक जॉब आहे, किंवा thank you माझ्याकडे एक काम आहे. जगात ज- बऱ्याचशा लोकांकडे ह्या गोष्टी नाही आहेत. तर आपण ट्रॅव्हल करायला पाहिजे, आपण नेचरमध्ये जायला पाहिजे, आपण स्पिरिच्युअल वाचायला पाहिजे, आपण मेडिटेट करायला पाहिजे. आपण मोबाईलला साईडला ठेवून थोडंसं आपण मेडिटेट केलं आणि आत्मचिंतन जर आपण केलं तर आपल्याला खूप गोष्टी रिअलाइज होतील, आपल्याला खूप हॅपीनेस येईल. आपण बघतो ना की मॉन्क्स, त्यांच्याकडे काही नाहीये. आपण बघतो की ते पण they are very happy people. Why? Because they meditate. ते खूप वेळ चांगलं, आपल्याला दो तासन तास मेडिटेट नाही करायचं, पण दिवसातून दहा पंधरा वीस मिनिट आपण नक्कीच काढू शकतो. तर मोबाईलला थोडंसं कंट्रोल करून जर आपण हे जे सोशल मीडिया, इंस्टाग्राम, रील्स आणि स्टोरीजवर कंट्रोल केलं तर आपण खूप हॅपीनेसकडे जाऊ शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर आपलं फिजिकल हेल्थ, जर आपण व्यायाम केला तर आपल्याला बॉडीमध्ये गुड केमिकल सिक्रेट होतील. योगा, मेडिटेशन, व्यायाम किंवा चालणं, थोडासा घाम येणं, ह्या गोष्टी करणं अतिशय इम्पॉर्टंट. त्याच्याने हॅपीनेस ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये क्रिएट व्हायला सुरुवात होतं. ही एक हॅबिट आहे मित्रांनो, ही हॅबिट लावणं आपल्याला खूप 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 महत्वाचं आहे. तर आपण बेसिकली आपली जी डेफिनेशन ऑफ हॅपीनेस आहे ना, ही फार मटेरियलिस्टिक झालेली आहे आणि आपण खूप मटेरियलिस्टिक वस्तूंमध्ये आपण अडकून बसलेलो आहे की माझ्याकडं हा सॅमसंगचा फोन आहे पण त्याच्याकडे ऍपलचा फोन आहे म्हणून तो माणूस खूप हॅपी आहे. आता आपण असं वाटायला लागलेलं आहे, पण त्या माणसाकडे कदाचित त्याच्याकडे हेल्थ नाहीये आणि माझी हेल्थ जर खूप छान आहे ना तर I am thousand times better than that person. त्याच्याकडे दोन लाखाचा हॅप सॅमसंगचा फोन आहे, माझ्याकडे वीस हजाराचा त्याच्याकडे दोन लाखाचा ऍपलचा फोन आहे, माझ्याकडे जर वीस हजाराचा सॅमसंगचा फोन आहे, पण माझी जर हेल्थ एकदम चांगली असेल आणि त्याची हेल्थ चांगली नसेल तर I am thousand times in better situation. पण आपलं जे हॅपीनेस आहे ना, आपण आजकाल मटेरियलिस्टिक गोष्टींवरती खूप डिपेंड झालेलो आहे. तर मला सांगायचं मित्रांनो बेसिकली की आपण असे काही स्किल्स डेव्हलप करायला पाहिजेत, कौशल्य डेव्हलप करायला पाहिजेत, किंवा आपण असं काहीतरी पॅशनेट पर्पजफुल ड्रिव्हन लाईफ जगायला पाहिजे. की तुम्हाला एखादा काही कुकिंग करायला आवडतं, पेंटिंग करायला आवडतं, डान्स करायला आवडतं, लोकांना शिकवायला आवडतं, एज्युकेट करायला आवडतं, टीच तुम्हाला युट्यूब चॅनलचा वरती यावं आवडतं, what काय आवडतं आपल्याला, सोशल ऑर्गनायझेशनमध्ये, सामाजिक किंवा व्हॉलंटरी कुठं काम करायला आवडतं. जर आपण असं स्वतःला वाहून घेतलं नाही एखाद्या ठिकाणी आणि आणि जर खूप आपण मेहनत केली आपल्या कामामध्ये जर आपण, तर आपल्याकडे हे भरपूर आपण आपलं जर काम जे आहे जे रेग्युलर त्याच्यावरती जर व्यवस्थित आपण फोकस केला, दिवसाला आठ ते दहा तासाची आपण मेहनत घेतली तर, आणि त्याचा जो रिक जो वेगळा आपल्याकडे एम्प्टी वेळ आहे, थोडा वेळ आहे, तर त्यातला काही वेळ जर आपण स्वतःसाठी आणि काही वेळ जर समाजासाठी जर दिला तर मला वाटतं की आपण खूप आनंदी राहू. ऑफकोर्स आपल्याला थोडंसं सोशल मीडिया एंटरटेनमेंटची गरज आहे, मी नाही नाही म्हणत आहे, पण मला असं वाटतं की खूप ओव्हरडोस ऑफ एंटरटेनमेंट आणि overdose of information, overdose of reels आणि ओव्हरडोस ऑफ हे सगळे you Instagram आणि ह्याचा जे, आणि त्याच्यामुळं आपल्याला खूप मला असं वाटतं की सगळं असून पण आपल्या आपल्या जवळ आपल्याकडं फॅमिली, मुलं हे सगळं असून सुद्धा आज खूप लॅक आहे, काहीतरी मिसिंग आहे असं वाटतं आपल्याला लाईफमध्ये. तर मित्रांनो, I hope की मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मला जे सांगायचंय तर तो पॉईंट मी तुमच्यापर्यंत पास करू शकलो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. तर बेस्ट बॉटम लाईन is की find a purpose in your life, find a mission in your life, find a why in your life. की का म्हणजे मी why I am here, मी इथं का आहे, मला काय करायचंय, माझे मला रिअल आनंद कशातून मिळणार आहे, मला रिअल हॅपीनेस कशातून मिळणार आहे. मी माझा माझं एक्झाम्पल सांगू का की मी जसं तुमच्याशी आता मी बोलतोय किंवा मी जसं तुमच्याशी हे शेअर करतोय किंवा मी युट्यूबवरती व्हिडिओ टाकतोय, I get a very happiness, I get a happiness out of it. मला मी I am not bothered about की मी किती लाईक्स आणि किती हे पोचलो. मी दहा लोकांना जरी ह्या व्हिडिओमधून फायदा झाला तरी I am happy. So that is my mission, my passion, की बाबा लोकांना हेल्प करायची आहे या आनंदी आनंदी होण्यासाठी किंवा त्यांना स्ट्रेस टेन्शनमधून बाहेर काढायचं, हे माझं एक पॅशन आहे. किंवा फिअर किंवा ह्याच्यातून बाहेर काढायचं, एक कॉन्फिडन्स द्यायचा लोकांना आनंदी लाईफ जगण्यासाठी, हॅपीनेस मिळवण्यासाठी. This is my passion. तर find out your purpose in your life. तर मित्रांनो, I hope की you I you like the video, like the video, thumbs up द्या व्हिडिओला, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you so much. It was great talking to you friends. Thank you so much.